नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी तीस ऑक्टोबरला आहे आवळा नवमी आणि याच दिवसाला कुष्मांडा नवमी असं म्हणतात. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला आवळा नवमी किंवा कुष्मांडा नवमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंचे स्मरण करून त्यांचे पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. आता या दिवसाला कुष्मांड नवमी असं का म्हणतात, तर विष्णूंचे आठवे अवतार असलेल्या श्रीकृष्णाने याच दिवशी नवमी तिथीला कुष्मांडा नावाच्या राक्षसाचा वध केला आणि बघा यामुळे सगळीकडे सुख समृद्धी आली. म्हणजे जेव्हा जेव्हा वाईट शक्ती वाढली तेव्हा देवी देवतांनी विविध अवतार घेऊन या वाईट शक्तींचा नाश केलेला आहे. आणि बघा या तिथी अत्यंत महत्त्वाच्या असतात. आपल्या पण मागच्या ज्या काही अडचणी, संकट आहेत किंवा काही वाईट गोष्टी आहेत त्या आपल्या आयुष्यातून कायमच्या नष्ट व्हाव्यात, त्यांचा नाश व्हावा यासाठी या शुभतिथीं दिवशी केलेले उपाय देखील तितकेच महत्त्वाचे असतात. आता बघा याच दिवशी आवळा नवमी देखील साजरी केली जाते आणि या आवळा नवमी दिवशी तुळशीला न विसरता ही वस्तू अर्पण करा. भले तुमच्या घरामध्ये कितीही आर्थिक परिस्थिती तुमची नाजूक असू द्यात किंवा आपण म्हणतो ना केलेल्या कष्टाचा मोबदला आम्हाला मिळत नाही, आमच्या मागून पुढे जातात लोक, भले ते कमी कष्ट करत असतील तरी पण ते आमच्या पुढे आहेत आणि आम्ही खूप सारं प्रामाणिकपणे सगळं करतो, कधीच कोणाविषयी आम्ही कुठलाच वाईट विचार करत नाही, आमचे कष्ट हे जास्त आहेत इतरांपेक्षा तरी देखील आम्ही कुठे ना कुठेतरी मागे आहोत किंवा नशिबाची साथ आम्हाला मिळत नाही असे बरेच लोक म्हणतात. पण बघा नक्कीच तुम्ही अशा तिथीं दिवशी काही खास उपाय जर केले त्याचा तुम्हाला खूप जास्त शुभ लाभ हा भविष्यामध्ये मिळतो. यामुळे बघा अनेक प्रकारच्या आर्थिक समस्या आपल्या आयुष्यातून दूर होतात. त्याचबरोबर काही अडी अडचणी संकट असतील, आरोग्याच्या विषयी काही प्रश्न असतील ते दूर होतात किंवा घरामध्ये भांडणं वादविवाद आहेत तर या अडचणी देखील दूर होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होते, आपल्या कुटुंबाची, मुलाबाळांची, आपल्या पतीची चांगली प्रगती होते. त्यामुळे या तिथी खूप महत्त्वाच्या आहेत. आता तीस ऑक्टोबरला गुरुवारी नक्की तुम्ही हा उपाय करा. तुळशीला या आवळा नवमी दिवशी तुम्ही नक्की ही वस्तू अर्पण करा. त्याचबरोबर दान धर्माचं विशेष महत्त्व आवळा नवमी दिवशी आहे, कुष्मांड नवमी दिवशी आहे. त्यामुळे न विसरता तुम्ही एक ही जी वस्तू आहे ती तुपात भिजवून आपल्याला दान करायची आहे. अत्यंत छोटीशी वस्तू आहे पण ही दान केल्याने जेव्हा आपण आवळा नवमीला ही वस्तू दान करतो तेव्हा आपल्या मागचे अनेक काही इडा पिडा बाधा आहेत त्या दूर होतात.
संकट दूर होतात. भविष्यकाळामध्ये जर काही अडचणी येणार असतील आपल्या मुलांच्या किंवा आपल्या कुटुंबियांच्या मार्गामध्ये तर त्या देखील दूर होतात. आपली कामं सरळ आणि व्यवस्थित पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही हे दोन्हीही उपाय करा. तर आता मी तुम्हाला सांगितलं की कुष्मांडा नवमी का म्हटलं जातं. कुष्मांडा नावाच्या राक्षसाचा वध श्रीकृष्णाने या दिवशी केलेला होता. त्यामुळे बघा गुरुवारी या आवळा नवमी दिवशी, कुष्मांडा नवमी दिवशी श्रीकृष्णांची जास्तीत जास्त सेवा करा. या दिवशी व्यंकटेश स्तोत्र वाचण्याचा प्रयत्न करा किंवा कमीत कमी ते ऐकण्याचा तरी प्रयत्न करा. विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण करा किंवा ते ऐकण्याचा तरी प्रयत्न करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तरी आपल्याला दिवसभर जप करायचा आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही मोकळे असाल किंवा एखादं काम करताय तुम्ही तो जप सुरू ठेवा. या दिवशी विष्णूंची जप करायला किंवा त्यांची सेवा उपासना करायला विशेष महत्त्व आहे. आणि विशेष म्हणजे बघा गुरुवारचा दिवस आहे. गुरुवार हा विष्णूंना समर्पित असा वार आहे, यालाच बृहस्पतिवार असं म्हटलं जातं. त्याचबरोबर बघा गुरुवारी हळदीचे उपाय करा. आपल्या मुख्य दरवाजावर तुम्ही हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याने तुम्ही स्नान करायचं आहे. या गोष्टी ज्या आहेत छोट्या छोट्या तुम्ही त्यांचं पालन करा. बघा हळद जी आहे ती विष्णूंना अतिप्रिय अशी आहे. त्यामुळे जेव्हा आपण हळदीचा वापर गुरुवारच्या दिवशी विशेष करतो आणि बघा आवळा नवमी आहे त्या दिवशी विशेष अशी तिथी आहे, विष्णूंना समर्पित असणारी तिथी आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला हळदीचे उपाय हे नक्की करायचे आहे. यामुळे बघा आपली आर्थिक स्थिती मजबूत होते, गुरुग्रह आपला प्रभावी होतो आणि आपल्या आर्थिक प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतात. त्यामुळे बघा या काही गोष्टी नक्की तुम्ही करा. आणि त्याचबरोबर बघा आता गुरुवार आहे आणि विष्णूंना अशी समर्पित ही तिथी आहे आवळा नवमीची. त्यामुळे तुळशीची सेवा न विसरता करा. सकाळ संध्याकाळ दोन्हीही वेळा तुळशीसमोर दिवा हा आपल्याला लावायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आवळा नवमी दिवशी आवळ्याच्या झाडाचं पूजन करा. जिथे कुठे आवळ्याचं झाड असेल तिथे तुम्ही थोडंसं दूध आणि चिमूटभर हळद जी आहे त्या दुधामध्ये टाका आणि त्या आवळ्याच्या झाडाला ते अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला तिथे हे दूध आवळ्याच्या झाडाला अर्पण करताना म्हणायचं आहे. जो कोणी आवळा नवमी दिवशी आवळ्याच्या झाडाचे पूजन करतो त्याच्या आयुष्यामधले जे काही दुःख, दारिद्र्य, दैन्य आहे ते सगळं विष्णूंच्या आणि लक्ष्मीच्या कृपेने दूर होतं आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही येते. त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्यामुळे बघा या दिवशी आवळ्याच्या झाडाचं पूजन करा. जिथे कुठे असेल आवळ्याचं झाड तिथे जाऊन तुम्ही हे पूजन करायचं आहे आणि दूध त्याचबरोबर चिमूटभर हळद हे तिथे अर्पण करायचं आहे. थोडंसं जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. बघा या मागे पण एक कथा आहे. आवळा नवमी का म्हटलं जातं या दिवसाला, तर जेव्हा लक्ष्मी या पृथ्वी तलावर प्रकट झाली तेव्हा तिने महादेव आणि विष्णूंना जेवणासाठी, भोजनासाठी आमंत्रित केले आणि विष्णूंनी आणि महादेवांनी या आवळ्याच्या झाडाखाली भोजन केले. तेव्हा विष्णूंनी आवळ्याच्या झाडाला वरदान दिले की या झाडाचे जो कोणी या आवळा नवमी दिवशी दर्शन घेईल आणि या झाडाची पूजा करील त्याच्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी, दुःख हे नाहीसे होतील, दूर होतील आणि अखंड लक्ष्मीचे आणि विष्णूंची कृपा त्या घरावर राहील. त्यामुळे बघा आवळ्याच्या झाडाला या दिवशी विशेष महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाचं पूजन या दिवशी आपण अवश्य करायचं आहे. ज्याप्रमाणे बघा विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केले जाते आणि महादेवांना बेलपत्र अर्पण केले जाते, तर तुळशीपत्र आणि बेलपत्रामध्ये जे काही औषधी गुणधर्म आहेत ते या आवळ्याच्या फळामध्ये असतात, आवळ्याच्या झाडामध्ये असतात. त्यामुळे बघा आवळा हे औषधी दृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वपूर्ण असे झाड आहे. आयुर्वेदामध्ये देखील आवळ्याला विशेष असं महत्त्व आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आवळ्याचे झाड हे विशेष मानले जाते. त्यामुळे आवळा नवमी दिवशी आपल्याला येणाऱ्या गुरुवारी अशा प्रकारे आवळ्याच्या झाडाचे पूजन हे अवश्य करायचे आहे. या दिवशी घरामध्ये सगळ्यांनी प्रसाद म्हणून आवळा हा खायचा आहे. या दिवशी तुम्ही अवश्य आवळा आणायचा आहे आणि तो आपल्या देवघरामध्ये देखील नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. विष्णूंसमोर म्हणजे श्रीकृष्णासमोर, माता लक्ष्मीसमोर हा आवळा तुम्ही देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं बघा, तुळशीला देखील या दिवशी म्हणजे गुरुवारी एक वस्तू अर्पण करायची आहे. ते म्हणजे बघा आपल्याला आवळा या दिवशी तुळशीला न विसरता अर्पण करायचा आहे. लक्षात घ्या, तुळस ही विष्णुप्रिय आहे, साक्षात माता लक्ष्मीचं रूप म्हणजे तुळस आहे आणि आवळा नवमी दिवशी आपल्याला तुळशीला अवश्य न विसरता एक तरी आवळा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर दूध आणि हळद हे देखील तुम्ही काय करायचं आहे तिथे तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव सर्व काही नांदते. त्याचबरोबर विष्णूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होऊन माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. त्याचबरोबर बघा या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला यथाशक्ती जे काही दान करायचं असेल ते तुम्ही करू शकता. वस्त्र असेल, कपडे असेल किंवा अन्नपदार्थ असेल तर हे गरजूंना तुम्ही नक्की दान करा. त्याचबरोबर एक वस्तू तुम्ही न विसरता या दिवशी दान करायची आहे. बघा आवळा नवमी दिवशीच कुष्मांडा नवमी असते.
त्यामुळे या दिवशी बघा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरजूंना कोहळा जो असतो तर तो नक्की दान करा. त्याचबरोबर हा कोहळा दान करताना थोडंसं तूप त्याला लावा आणि तो तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरजू व्यक्तींना दान करा. त्याचबरोबर जो आवळा असतो तर त्याला देखील थोडंसं तूप लावून आपल्याला अशा प्रकारे हा तूप लावलेला आवळा देखील एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये, लक्ष्मीच्या मंदिरामध्ये किंवा विष्णूंच्या मंदिरामध्ये हे जे आवळे आहेत तर थोडेसे तूप लावून ते तुम्हाला तिथे अर्पण करायचे. यामुळे बघा जेवढ्या काही अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये असतील, कुठल्याही कामातल्या, नोकरी व्यवसायातल्या किंवा घरगुती काहीही अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही या दिवशी आवळा किंवा जो कोहळा आहे तर त्याला थोडंसं तूप लावून एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला हे तुम्ही दान करू शकता. या वस्तू दान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गुरुवारी तीस ऑक्टोबरला आवळा नवमी दिवशी म्हणजेच कुष्मांडा नवमी दिवशी या वस्तू तुम्ही नक्कीच दान करा आणि तुळशीला ही वस्तू अर्पण करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि आवळा नवमी दिवशी सर्वांना हे उपाय करता येतील.